सर्वांचं स्वागत आहे एच एस सी ॲडमिशन अपडेट्समध्ये. तर मेडिकलच्या स्टुडंटसाठी सर्वात महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, ते म्हणजे की काही विद्यार्थ्यांच्या टेक्स्ट मेसेज, मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज येत येत आहे. त्यामध्ये तुम्हाला या प्रकारचा मेसेज शो होत आहे. काय आहे या मेसेजचा मिनिंग, कशासाठी हा मेसेज येतोय, त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. तर हा मेसेज फक्त त्या स्टुडंटला येतोय की ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या नावामध्ये किंवा त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये नावाचं करेक्शन आहे किंवा त्यांचा पावती नंबर चुकलेला आहे किंवा डॉक्युमेंट अपलोडिंगमध्ये चुकलेला आहे, त्या विद्यार्थ्यांना हा मेसेज येतोय. ह्या मेसेजला तुम्ही इग्नोर किंवा दुर्लक्ष करू नका. जर तुम्ही या मेसेजला दुर्लक्ष केलात किंवा इग्नोर केलात तर तुमचं यदा कदाचित ॲडमिशन कॅन्सल पण होऊ शकतं यामध्ये. त्यामुळे या मेसेजला केअरफुली बघा, आला असेल तर लॉग इन करा आणि लॉग इन करून चेक करायचं की आपल्या प्रोफाईलमध्ये आपल्याला काय ग्रीव्हन्स दिलेला आहे किंवा काय मेन्शन केलेलं आहे. तर हे कसं पाहावं त्याबद्दल आपण थोडक्यात तुम्हाला इन शॉर्टमध्ये माहिती देतो. ते तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर या प्रकारचं ओपन होईल, जिथे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलात ना त्यामध्ये जर काही करेक्शन किंवा डॉक्युमेंट मिसमॅच, नाव मिसमॅच किंवा नंबर चुकला असेल तर या प्रकारचा रेड अक्षरमध्ये तुम्हाला मेसेज येऊन जाईल. तेव्हा त्या मेसेजला तुम्हाला केअरफुली समजून घ्यायचं. जर तुम्हाला समजत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिले, त्यावरती तुम्ही फोन करून आमच्याशी संपर्क साधून तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकतात. तुम्हाला काही जर शंका असेल तर यांचं निराकरण पण करून मिळ भेटून जाईल. तर हे झालं मेडिकल बाबतीतच्या गोष्टी. तर याचप्रमाणे काही एम सी ए आणि एम बी एमध्ये पण अपडेट्स आलेले आहेत, त्याबद्दल बी आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊयात. तर आपण सुरुवातीला पाहू एम फार्मसीमध्ये एम फार्मसीच्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. त्यांचं रजिस्ट्रे रजिस्ट्रेशनसाठी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, आपल्या चॅनलच्या याच्यावरती तुम्हाला भेटून जाईल. तर रजिस्ट्रेशनची डेट आहे शेवटची आठ आठ दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच पर्यंत. आणि एम बी एमध्ये उद्या यांचं डिस्प्ले होणार आहे सीट वॅकन्सी, म्हणजे कुठल्या कॉलेजच्या कॅप सेकंडसाठी किती सीट अवेलेबल आहेत ते उद्या डिस्प्ले होणार आहे. तर अशाच ॲडमिशन प्रोसेसमधल्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही अडचण असेल तर बिनधास्त डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट साधा. Thank you for watching.